छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. अमरावती जिल्ह्यातील धामणगाव रेल्वे शहरामध्ये मुस्लिम बांधवांचा ईद उल अझा म्हणजेच बकरी ईद मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. यावेळी ईदगाहवर झालेल्या प्रार्थनेनंतर मुस्लिम बांधवांनी आनंद साजरा केला आहे. दिनांक सतरा जून रोजी मुस्लिम बांधवांचा बकरी ईदच्या निमित्ताने शहरातील ईदगाह मैदानावर मुस्लिम बांधव भक्तिभावाने नमाज अदा करण्यासाठी मोठ्या संख्येने जमले होते. ईद हा मुस्लिम बांधवांचा महत्त्वाचा सण असल्यामुळे या दिवशी बकऱ्यांची कुर्बानी देण्याची प्रथा आहे. हजरत इब्राहिम अलेहिस्लाम आणि त्यांचे पुत्र हजरत इस्माईल अलेहिस्लाम यांच्या त्याग आणि बलिदानाच्या स्मृतिप्रित्यर्थ बकरी ईद सण साजरा करण्यात येतो, असं मुस्लिम बांधव सांगतात. यावेळी मुस्लिम बांधव ईदगाह मैदानावर सकाळी आठ वाजता जामा मस्जिदचे इमाम हाफिज अख्तर यांच्या नेतृत्वाखाली सामुदायिक प्रार्थना नमाज अदा केली आहे. यावेळी त्यांनी मुस्लिम बांधवांसाठी धार्मिक प्रवचन दिले. प्रार्थना करताना देशामध्ये शांतता राहावी, जातीय सलोखा अबाधित राहावा यासाठी विशेष प्रार्थना करण्यात आली. तसेच ईद शांततेत होण्यासाठी दत्तापूर पोलीस स्टेशनचे ठाणेदार नितीन देशमुख यांच्या नेतृत्वाखाली ईदगाह मैदान आणि शहरातील विविध भागामध्ये चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
अल्हम्दुलिल्लाह, अल्लाह के फजल करम से धामनगांव ईदगाह के अंदर ईद उल अज़हा अदा की गई पुरसुकून तरीके से. हम अल्लाह तबारक व तआला से दुआ करते हैं, इसी तरह पूरे मुल्क के अंदर, पूरे आलम के अंदर एक सुकून का, एक मोहब्बत का और एक भाईचारे का माहौल कायम और दायम रहे और इसी तरह हम जो है आपस में एक दूसरे के ईद और एक दूसरे के त्यौहार खुशी के साथ में, अमन के साथ में जो है मनाते रहे. हम अल्लाह से इसकी इल्तिजा करते हैं और दुआ करते हैं.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी अरुण डोंगरदिवे, धामणगाव रेल्वे.